देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर संसदीय अधिवेशनामध्ये अपमानजनक वक्तव्य केल्याबद्दल गृहमंत्री अमित शहा यांना पदावरून मुक्त करण्याची मागणी मूल तालुका काँग्रेसने केली आहे. गृहमंत्री अमित शहा यांचे निषेधार्थ मूल येथील गांधी चौकात अमित शहा मुर्दाबाद, अमित शहा यांचा निषेध असो असे नारे देत तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी सीडीसीसी बँकेचे अध्यक्ष संतोष शहरावती यांचे नेतृत्वात निवेदन देण्यात आले. मूल तालुका काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
त्यात चालू असलेल्या संसदीय लोकसभेच्या अधिवेशनामध्ये अमित शहानी जे वक्तव्य केले ते अत्यंत घृणास्पद आहे. त्यांनी म्हटलं की आंबेडकर, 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 आंबेडकर ऐसे बोलने से कुछ नहीं होता, इतने बार आंबेडकर आंबेडकर बोलने से कुछ नहीं होता, तुम ईश्वर का नाम लेने से सातों जन्म का प्यार मिलता है. तो इसलिए हम उसका निषेध करते हैं. अमित शाह जो वक्तव्य किया वो घृणास्पद है. और हम हमारा देश संविधान से चलता है ना, मनुवादी सरकार ने ये जो ईश्वर ईश्वर का नाम लिया है वो घृणास्पद है. कांग्रेस पार्टी की ओर से हम निषेध करते हैं.
लोकसभेचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन सुरू असताना लोकसभा पूर्ण संपूर्ण विरोधी पक्ष आणि सत्ता पक्षांनी भरली असताना देखील देशाचे गृहमंत्री निरक्षर अशासारखे वागले अमित शहाजी. आणि ज्या लोक जी लोकशाही आज जिवंत ठेवलेली आहे, जो संविधान बाबासाहेबांना लोकशाहीला दिलेला आहे, त्या लोकशाहीच्या भरोशावर आज राज्यकारभार सुरू असताना गृहमंत्र्यासारखे माणसं ही जी बाबासाहेबांनी दिलेली जी संविधान आहे हे चुकीचं आहे आणि याबद्दल गैरसमज केलेला आहे. आंबेडकर आंबेडकर म्हणल्याने काही होणार नाही आहे. हिंदू धर्माचा आणि मनुस्मृतीचा त्यांनी पुरस्कार केलेला आहे. अशा पुरस्कर्त्याचा, गृहमंत्र्याचा अमित शहाचा आम्ही मूल तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत, जाहीर निषेध करत आहोत, जाहीर निषेध करत आहोत.